नहीं चलेगी, नहीं चलेगी. अरे, पोलिसों की गुंडागर्दी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. चिमणी पाडणाऱ्या महापालिका अधिकाऱ्याचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. अरे, कलेक्टर होश में आओ, होश में आओ, होश में आओ. महापालिका आयुक्त होश में आओ, होश में आओ, होश में आओ. शेतकऱ्यावर अन्याय करणाऱ्या महापालिका आयुक्ताचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. कामगारावर अन्याय करणाऱ्या महापालिका अधिकाऱ्याचा धिक्कार असो. कलेक्टर होश में आओ, होश में आओ, होश में आओ. कलेक्टर की दादागिरी नहीं. कलेक्टर की हुकुमशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. चिमणी पाडकाम रद्द झालंच पाहिजे. कलेक्टर होश में आओ, कलेक्टर की हुकुमशाही नहीं चलेगी. शेतकऱ्यावर अन्याय करणारा कलेक्टर मुर्दाबाद, शेतकऱ्यावर अन्याय करणारा कलेक्टर चले जाओ, कलेक्टर मुर्दाबाद. कामगारावर अन्याय करणाऱ्या महापालिका प्रशासनाचा धिक्कार असो.
सोलापूर महानगरपालिकेने सिद्धेश्वर साखर कारखान्याची चिमणी पाडण्याचा आदेश हा काढलेला होता. या संदर्भात कोर्टामध्ये हे प्रकरण गेलं आणि कोर्टाकडून त्याला मंजूर करण्यात करून घेण्यात आलं. साखर कारखान्याच्या चिमणीमुळं सोलापूर विमानतळावर अडथळा निर्माण होतो असा जावई शोध इथल्या काही तज्ज्ञांनी लावलेला आहे. सोलापूरकर वासियांना माहीत आहे की या ठिकाणी यापूर्वी किंगफिशरची फ्लाईट अत्यंत व्यवस्थित चालत होती, कशाही प्रकारचा त्याला अडथळा नव्हता. सरकारने विकासाच्या नावावर सोलापूर शहराचे गेल्या अनेक वर्षापासूनची असणारी अस्मिता सिद्धेश्वर साखर कारखाना याला उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न चालू केलेला आहे. या जिल्ह्यामधील जे असंख्य शेतकरी आहेत त्यांची जे उदरनिर्वाहाचं साधन आहे, त्यांच्या शेतीच्या उत्पन्नावर जे घाला घालण्याचा प्रयत्न सोलापूर महानगरपालिका करते. सोलापूर महानगरपालिकेने कोर्टाला आणि प्रशासनाला मिसलीड केलेलं आहे, मिसगाईड केलेलं आहे, त्याचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो. आणि या ठिकाणी विमानतळ चालू व्हायला चिमणी अडथळा नाही आहे असं आमचं ठाम मत आहे. त्यामुळं आम्ही आज या ठिकाणी आलेलो आहोत. काल रात्रीपासून सोलापूरच्या आयुक्तांनी जमावबंदीचा आदेश काढलेला आहे आणि पुढील आदेशापर्यंत जमावबंदी लागू केलेला आहे. तो जमावबंदीचा आदेश आम्ही या ठिकाणी भंग करतोय आणि सविनय या प्रशासनाला विनंती करतोय की चिमणी आपण पाडू नका. सोलापूरकरांचा विकास हा उद्योगावर आहे, हा उद्योग आहे शेतकऱ्यांसाठी, हा पर्यायी उद्योग असू आहे आणि त्याला दुसरा कुठलाही पर्याय असू शकत नाही, अशी मागणी या ठिकाणी आम्ही करतो.